या वर्षीची मकर संक्रांत खूपच विशेष आहे. मकर संक्रांतीच्या पुण्यकालामध्ये स्नानाला आणि दानधर्माला विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण जे काही दानधर्म करतो त्याचे पुण्य कितीतरी अधिक पटीने आपल्याला मिळत असते. त्यामुळे आवर्जून या मकर संक्रांतीच्या पुण्यकालामध्ये दानधर्म जरूर करावा. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला विशेष असे नियम आहेत. ते नियम आपण त्या सणाच्या वेळी पाळणे आवश्यक आहे. मकर संक्रांतीच्या काळात देखील आपल्याला काही विशेष नियम पाळणे आवश्यक आहे, तरच त्या दिवसाचे फळ आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे आवर्जून सर्वांनीच या मकर संक्रांतीच्या पुण्यकालामध्ये काही विशेष गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे. मकर संक्रांतीचा सण तीन दिवस साजरा केला जातो. यामध्ये पहिल्या दिवशी भोगी साजरी केली जाते, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. तर ह्या तिन्ही दिवशी आपल्याला काही विशेष नियम पाळणे आवश्यक आहे आणि काही विशेष गोष्टी या दिवशी करणे देखील आवश्यक आहे. नियम पाळूनच आपण आपले सण उत्सव साजरे करायचे असतात. कोणते नियम आपण मकर संक्रांतीच्या काळात पाळणे आवश्यक आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या वर्षीची मकर संक्रांत खूपच विशेष आहे, कारण यावर्षी मकर संक्रांतीला षष्ठतीला एकादशी आलेली आहे. हा एक छान योग जुळून आला आहे. त्याचबरोबर या दिवशी अमृत सिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग सुद्धा जुळून आलेला आहे. त्यामुळे मकर संक्रांतीचा पुण्यकाळ अजूनच वाढलेला आहे. त्यामुळे आपण या सर्व शुभ काळांचा आपल्याला अधिकाधिक फायदा करून घेण्यासाठी आपण काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. स्नान, दान, धर्म या गोष्टी तर महत्त्वाच्या आहेतच, त्याचबरोबर आपण काही गोष्टी या दिवशी पाळणे आवश्यक आहे. मकर संक्रांत हा सण एक खगोलीय घटना आहे, कारण मकर संक्रांतीला सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. सूर्य या दिवशी धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो. मकर राशीचे स्वामी हे स्वतः शनिदेव आहेत. म्हणजे सूर्यदेव आणि शनिदेव या पितापुत्रांची भेट या दिवशी घडून येते. म्हणून या सणाला विशेष असे महत्त्व आहे. म्हणूनच मकर संक्रांतीच्या काळामध्ये सूर्य उपासनेला विशेष महत्त्व आहे. सूर्य म्हणजे सकारात्मकता, तेज आणि आत्मविश्वास, तर शनी म्हणजे कर्म, शिस्त आणि संयम. तर या काळामध्ये आपले कर्म चांगले ठेवले तरच आपल्याला शनिदेवांचा आशीर्वाद चांग मिळणार आहे आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता, तेज आणि आत्मविश्वास वाढणार आहे. त्यामुळे मकर संक्रांत हा सण हा विशेष महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांतीच्या या तीन दिवसामध्ये आपण सूर्य उपासना जरूर करायची आहे. आता तीन दिवसच करायची का, तर आपण नेहमी सूर्य उपासना करणे आवश्यक आहे. सूर्य उपासना करण्यामध्ये आपण सूर्याला अर्घ्य देणे किंवा सूर्याचे दर्शन घेऊन सूर्याला नमस्कार करणे हे तर आपण करू शकतोच. तर आपण मकर संक्रांतीच्या तीनही दिवशी लवकर उठायचं आहे. आपले घर अंगण स्वच्छ करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आपण आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्या अंगणामध्ये सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याचे पूजन करायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी आपण तांब्याचा तांब्याच घ्यायचा आहे. प्लॅस्टिकचा, स्टीलचा किंवा पत्र्याचा तांब्या न घेता आपण तांब्याच्या तांब्यातूनच सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. हा तांब्या पाण्याने पूर्ण भरून घ्यायचा आहे. यात थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. एखादं लाल फूल किंवा हळद कुंकू टाकून आपण सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे.
अर्घ्य देत असताना आपण ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा करू शकता किंवा तुम्हाला जितका जमेल तितका तुम्ही हा जप करू शकता. त्याशिवाय तुम्ही आदित्य हृदय सूत्र याचेही पठण करायचं आहे किंवा या दिवशी जरूर आपण ऐकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर आपण आपल्या घरातली देवपूजा करून घ्यायचं आहे. मकर संक्रांती दिवशी काही विशेष गोष्टींचे दानधर्म करण्याला विशेष महत्त्व आहे. काही चुकीचे आपण दान केलो तर त्याचाही वाईट परिणाम आपल्याला होत असतो. तर मकर संक्रांती दिवशी तीळ, गूळ किंवा तिळाचे पदार्थ हे आपण दान करायचं आहे. त्याचबरोबर आपण उबदार कपडे, अन्न, डाळी, तांदूळ अशा वस्तू आपण दान करू शकतो. त्याचबरोबर आपण गाईला घास द्यायचा आहे. आपल्या घरी गाय असेल तर तिला आवर्जून आपण हिरवा चारा तर देतोयच, पण या दिवशी तर आवर्जून आपण हिरवा चारा किंवा आपण जो नैवेद्य बनवतो तोही नैवेद्य आपण गाईला द्यायचा आहे. तुमच्याकडे गाय नसेल तर एखाद्या गोशाळेत जाऊन तुम्ही हिरवा चारा अवश्य या दिवशी दान करायचा आहे. गरजू गरीब व्यक्तींना आवश्यक असणाऱ्या वस्तू आपण या दिवशी दान करू शकतो. यामध्ये तुम्ही अन्नदान, वस्त्रदान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन भांडे दान करण्याला विशेष महत्त्व आहे, पण हे भांडे तांब्याचे असावे, स्टीलचे किंवा प्लास्टिकचे नसावे. जर तुम्हाला नवीन तांब्याचे भांडे दान करणे शक्य नसेल तर तुम्ही अन्नदान, वस्त्रदान करू शकता. काही घरामध्ये असा प्रॉब्लेम असतो की वडिलांचे आणि मुलांचे अजिबात पटत नसते, सारखे वादविवाद भांडणे होत असतात. तर या दिवशी आवर्जून आपण एक उपाय करायचा आहे. मकर संक्रांती दिवशी पतीचे आणि सासऱ्यांचे संबंध चांगले राहावेत, प्रेमाचे राहावेत यासाठी आपण आवर्जून या दिवशी तीळ गुळाचे दान आवर्जून करायचं आहे. तीळ आणि गूळ दान करायचे, तिळगुळ नव्हे तर आपल्याला तीळ आणि गुळाचंच दान करायचं आहे. अगदी थोड्या थोड्या प्रमाणात तुम्ही गरजूंना हे दान केले तर त्याचाही आपल्या कुटुंबावर चांगला परिणाम होतो. वडिलांचे आणि मुलाचे संबंध चांगले होतात. तर आवर्जून पत्नीने हा उपाय जरूर करायचा आहे. आता मुलाचे लग्न झाले नसेल, पत्नी नसेल तर आईने या वस्तूंचे दान केले तरी चालते. या वर्षीचे सूर्याचे मकर राशी संक्रमण हे बालवकरणावर होत आहे. सूर्य मकर राशीत दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी प्रवेश करणार आहे. तर यावेळी मकर संक्रांतीचे वाहन हे वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र प्रदान केले आहे, हातामध्ये गदा घेतली आहे, पायस भक्षण करीत आहे, वयाने कुमारिका असून बसलेली आहे, भूषणार्थ मोती धारण केला आहे. वार नाव, नक्षत्र नाव मंदाकिनी आहे. तर त्याचबरोबर ती पश्चिमेकडून पूर्वेकडे जात आहे आणि वायव्येकडे पाहत आहे. तर असेही यावर्षी संक्रांतीचे रूप आहे. तुम्ही हळद किंवा सोने वापरू शकता, कारण मकर संक्रांत ही पिवळ्या वस्त्रावर आलेली आहे, वस्तूवर नाही, त्यामुळे तुम्ही हळद सोने वापरू शकता. मकर संक्रांती दिवशी आणि मकर संक्रांत झाल्यानंतर देखील आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतो. त्यावेळी आपण दान स्वरूपात किंवा मकर संक्रांतीचे हळदी कुंकू करत असताना वाण स्वरूपात देखील तीक्ष्ण धारदार वस्तू आपण भेट म्हणून, वाण म्हणून किंवा दान म्हणून आपण या वस्तू अजिबात द्यायच्या नाहीत. तर मैत्रिणींनो, सौभाग्य वाढणाऱ्या आणि उपयोगी पडणाऱ्या अशाच वस्तू आपण वाण स्वरूपात द्यायच्या आहेत. यावर्षी मकर संक्रांतीला षष्ठतीला एकादशी आहे, तर आपण सहा प्रकारे तिळाचा उपयोग या दिवशी करायचा आहे. षष्ट तिला म्हणजे सहा प्रकारे तिळाचा उपयोग. तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करायची आहे. त्यासोबतच आपण तिळाचे उटणे देखील अंगाला लावायचे आहे. या दिवशी तिळाचे हवन करायचं आहे, पितरांसाठी तर्पण विधी करायचा आहे, तीळ भक्षण करायचं आहे आणि तीळ दान करायचं आहे. आपण पांढरे तीळ दान करू शकता. मकर संक्रांतीच्या काळात वादविवाद भांडणे टाळायचे आहेत. घरामध्ये किंवा बाहेर कुठेच आपण कोणाशी वादविवाद भांडणे करायची नाहीत. सर्वांशी प्रेमाने आनंदाने संबंध ठेवायचे आहेत. त्याचबरोबर आपण वृक्ष गवत तोडू नये. काही जण बघा या दिवशी सुट्टी आहे म्हणून विशेष काही कामे करण्याचा प्रयत्न करतात, आपली बाग वगैरे स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतात. तर या दिवशी आपण अजिबात अशी कामे करायची नाहीत. आपण वृक्ष म्हणजे आपल्या बागेतली सुद्धा आपण झाडे वगैरे तोडायची नाहीत. तर हे नियम आपण मकर संक्रांतीच्या काळात पाळायचे आहेत. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.